राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या असंघटित कामगार विभागाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी अल्लाबक्ष गडकरी यांची निवड करण्यात आली आहे. आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते नूतन निवड झालेल्या पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. परिसरातील बांधकाम कामगार आणि असंघटित कामगारांसाठी काम करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्लाबक्ष गडकरी यांना असंघटित कामगार विभागाचे प्रदेशाध्यक्ष मनोज व्यवहारे यांनी निवडीचे पत्र दिले. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देण्याचे काम आमदार इद्रिसभाई नायकवडी हे करत आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कार्यकर्त्यांची इन्कमिंग वाढली आहे. यावेळी शहर जिल्हा कार्याध्यक्ष जमील बागवान, महिला जिल्हाध्यक्ष सौ राधिका हरगे, मिरज विधानसभा प्रमुख महादेव दबडे, युवक अध्यक्ष राजू शेख, टाकळी ग्रामपंचायत सरपंच हिना नदाफ, बोलवाड ग्रामपंचायत सरपंच निगार शेख, मिरज शहर महिला अध्यक्ष शीतल सोनवणे, राष्ट्रवादीचे युवा नेते सुलेमान मुजावर, ओबीसी जिल्हा कार्याध्यक्ष मनोज नांद्रेकर, कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष मुजफ्फर सनदी व सलीम सय्यद हे प्रामुख्याने उपस्थित होते.
मिरज शहरातील एक धडाडीचे कार्यकर्ते अल्लूभाई गडकरी यांना आमच्या पक्षाने, ते बांधकाम कामगार संघटनेचं काम पूर्वीपासूनच करतायत, त्यांच्या कामाची दखल घेऊन आमच्या प्रदेशाध्यक्ष बांधकाम कामगार संघटनेचे मनोज व्यवहारे यांनी त्यांची प्रदेशवर त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. अल्लूभाई पहिल्यापासूनच बांधकाम कामगारांशी संबंधित आहेत. त्यांच्या अनेक कामं करणं, योजनांचा फायदा त्यांना मिळवून देणं ही काम ते सातत्याने करत असतात. आता पक्षाची झालर त्याला लागल्यामुळं एक व्यापक स्वरूपात त्यांच्या कामाला त्या ठिकाणी स्वरूप प्राप्त होईल आणि आपल्या या महापालिका क्षेत्रातील किमान जिल्ह्याच्याच कामगारांचा विषय तसा हाताळण्याची जबाबदारी त्यांची आहे. पण थोडंसं पक्षीय दृष्टिकोनातून त्यांना अजून पक्षाने पाहिजे तसं नियोजन अजून आमच्याकडून करून दिलेलं नाही, ते आता करून देत देत आहोत आम्ही. आणि त्यानुसार ते जिल्हाभर आणि महापालिका क्षेत्रातील बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना जे शासनाकडून फायदे मिळतात, आज कामगार बांधकाम कामगारांच्या डोक्यात फक्त एवढंच आहे की आपल्याला काहीतरी किट मिळतं, संसारिक किट मिळतं, बांधकामाशी संबंधित असणारं किट मिळतं, एवढंच आहे. त्याच्या पलीकडं अजून विचार गेलेले नाहीत. पण त्याच्या पुढं जाऊन शासनाने आज अनेक योजना केलेल्या आहेत. हाऊसिंगची स्कीमसुद्धा आहे, काही जिल्ह्यात फार प्रभावीपणानं ती सुरू आहे. आपल्या सांगली जिल्ह्यालासुद्धा त्या स्कीमचा फायदा मिळावा आणि बांधकाम कामगारांना हाऊसिंगच्या स्कीमचा सुद्धा फायदा मिळावा हा आमचा त्यातला म्हणजे प्रकर्षानं मुद्दा आहे. आणि त्यासाठी म्हणून काम करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना नियोजन करून देण्यात येईल. पक्षाकडून लागेल ती मदत निश्चितपणानं त्यांना देण्यात येईल. आणि आमची ऑलरेडी आत्ता पक्षाचे काम करणारी सगळी जी टीम आहे आपल्या पुढे जी उभी आहे, आम्ही सगळे सहकारी माझे, सर्वजण अत्यंत नेटाने आणि जोमाने राष्ट्रवादीचं काम करतायत. या काम काम करत असताना बांधकाम कामगार क्षेत्र एक राहून गेलेलं होतं. राहून गेलेलं होतं म्हणजे थोडंसं अजून त्याला बळकटी आली नव्हती, पण अल्लूभाईंच्यामुळं आता त्या क्षेत्रात सुद्धा चांगलं काम आमचा पक्ष या ठिकाणी करणार आहे.